जर तुम्हाला कोणी देवाचे वर्णन करण्यास सांगितलं तर तुम्ही काय सांगाल? आपण सोशल मीडियामध्ये किंवा चर्चमध्ये किंवा रस्त्यावरच्या लोकांकडून देवाबद्दलच्या गोष्टी आपण सतत ऐकतो, नाही का? पण देव खरोखर कसा आहे याचा विचार करणं कधी तुम्ही थांबवलं आहे का? देव आणि त्याच्या चरित्राबद्दल पवित्र शास्त्र काय सांगतं? तर तो एक शक्तिशाली देव आहे, सामर्थ्यशाली देव आहे, जिवंत देव आहे. देवाने संपूर्ण विश्वातील प्रत्येक गोष्ट अगदी लहान तपशिलापर्यंत निर्माण केली आहे आणि तो अस्तित्वात असलेली सर्व शक्ती धारण करतो. सृष्टीचा प्रत्येक भाग त्याच्या आज्ञेत आहे. परंतु देवाचं वैशिष्ट्य म्हणजे तो सर्व शक्तिमान असूनही तो आपल्या प्रत्येकाची काळजी घेतो. तो सामर्थ्यवान आणि तो वैयक्तिक आहे. देव आपल्याकडं असेच पाहतो. कसं? वैयक्तिकरित्या. तो आपल्याला आपल्यावर वैयक्तिकरित्या प्रेम करतो. तो आपल्यावर इतर कोणापेक्षाही अधिक ओळखतो आणि तरीही तो आपल्या कोणत्याही गोष्टीवर मात करण्यास तो सक्षम आहे. देवाचा पुत्र येशू आहे. आपण त्याचे पुत्र आणि कन्या आहोत. देव हा सार्वभौम आहे. त्याचे नाव आहे मी आहे तो आहे. आपण प्रार्थनेत देवाकडे वळत असताना आपण त्याच्यावर आपला विश्वास ठेवतो. केवळ देवच पूर्णपणे विश्वासार्ह आहे आणि इतर कोणीही नाही. देवावर आपण आपला पूर्ण विश्वास ठेवू शकतो. आज आपण थोडा वेळ काढून आपण जर बाहेर गेलो आणि देवाची निर्मिती पहा, आजूबाजूला एक नजर टाका आणि तुम्ही जे पाहता त्याबद्दल देवाचे आभार माना. देव सामर्थ्यवान आहे आणि त्याने सर्व काही निर्माण केले आहे. ती शक्ती कबूल करा आणि आजच त्याचे आभार माना. तो सार्वभौम, सर्व शक्ती, जिवंत असा आपला एकमेव देव आहे. कोण आहे? देव. मी आहे तो आहे.